तुझा बॉल कोण घेऊन गेला?
आम बोल आची
बॉल कोण घेऊन गेला? कोण घेऊन गेलं? आर्चित घेऊन गेला.
छाया
हा,
छाया
शाळेत घेऊन गेला. साडी पाहिजे.
हा
अजून
फोन
तुला साडी, अजून काय पाहिजे?
काईट काईट हा छुची छुछू हा
हा, काईट पाहिजे. अजून सुरसुरी. अजून
खाऊ
खाऊ. अजून
मे
मिरच. अजून
त
काय काय?
ये यो
हा, ते पोलिओ ना. हा, अजून
पा
पाणी. अजून
काय बॉटल पेन बोट आबे
अभ्यास. हा, अजून
यो यो
काय? काय झालंय?
यो यो यो
हा, काय झालंय? बाई, लागलंय. तुला साडी घालायची, साडी घालायची का? काय हा झालाय?
यो
हा, काय झालंय?
यो यो
हा, इथं हाताला झालंय काहीतरी अन्वीच्या. हा, हाय, ऑफिसला जाणार आहे. पप्पा कुठे गेला ग? ऑफिसला गेला पप्पा. आणि माऊ ऑफिसलाच गेली. काका? काका पण ऑफिसला गेला. सगळे ऑफिसला गेले, तू नाही गेली. बापरे.
काका बेटा
हम्म. नाही दिली. आणि काका.
सांगू सांगू मम्मी
हां हां, सांग मम्मीला.
मोर.
हम्म.